नमस्कार. काल वसईमध्ये एक भयानक मर्डर केस समोर आलेली. गौराईपाडा एका कंपनीच्या बाजूला झाडी झुडपामध्ये एका तरुण इसमावर धारदार शस्त्राने तोंडावरती, छातीवरती आणि पोटावरती वार करून मारून त्या ठिकाणी टाकलेली. ती बातमी जेव्हा संपूर्ण वसई तालुक्यात पसरली तेव्हा एकच खळबळ उडाली होती. परंतु पोलिसांनी त्यांच्या अथक प्रयत्नाने त्या ठिकाणच्या CCTV footage आणि सर्व त्यांच्या तंत्र माहितीनुसार त्यांनी त्या ठिकाणी आरोपीला एका दिवसात अटक केलेली आहे. घटना अशी आहे, वसई एका पुठ्ठ्याच्या कंपनीमध्ये काम करणाऱ्या ज्या व्यक्तीचा मर्डर झाला त्याचे वडील आणि ज्या व्यक्तीने ह्या व्यक्तीचा मर्डर केला ह्याचे वडील हे एकाच गावचे असल्यामुळे ह्यांची पहिल्यापासून साधारणतः 2-3 वर्षापासून आपसात ह्यांचे झगडा होता आणि मयत व्यक्तीने आरोपीच्या वडिलाला मारण्याची धमकी दिल्यामुळे ह्या आरोपीने मयत व्यक्तीला रागाच्या भरामध्ये त्याच्यावरती वालीव येथून एक कोयता घेऊन त्याच्यावरती सपासप वार केले. वार केल्यानंतर त्याला जाऊन एका कंपनीच्या बाजूला झुडपामध्ये टाकून दिलं. क्राईम युनिट 2 संपूर्ण CCTV footage आणि आजूबाजूच्या परिसरातील आपल्या माहितीगारांना घेऊन त्या ठिकाणी तपास जोर पकडलेला. परंतु नंतर असं माहीत पडलं की आरोपी ह्याचे आणि मयत ह्या दोघंही एकाच गावचे, ह्यांच्या वडिलाचे आपसात पूर्वीपासून झगडा चालू होता आणि ह्या झगड्यामुळेच हा मर्डर झालेला. कारण ज्या व्यक्तीचा मर्डर केलेला आहे त्यांनी आरोपीच्या वडिलाला मारण्याची धमकी दिलेली आणि ह्याच धमकीमुळे ह्या आरोपींनी ह्याचा आता मर्डर केलेला. मर्डर केल्यानंतर क्राईम युनिट 2च्या पथकाने सर्व CCTV footage आणि आपल्या सोर्सनुसार इतर माहिती गोळा करून 24 तासाच्या आत ह्या आरोपीला पकडलेला आहे. आता ह्या सर्व बाबतीत पोलीस अधिकारी काय सांगत आहेत ते आपण ऐकूया.
Waliv police station CR number 727/2025 कलम 103 प्रमाणे हा खुनाचा गुन्हा दाखल होता. सदर गुन्ह्यामध्ये आरोपी आणि मयत या दोघांबद्दलही काहीही पोलिसांना माहिती नव्हती. आरोपीने अज्ञात कारणासाठी अज्ञात इसमाचा अज्ञात गोष्टीवरून खून केलेला होता आणि त्याचे हत्यार जे आहे ते त्या ठिकाणी सोडून पळून गेलेला होता. पोलिसांकडे काही क्ल्यू नव्हता, परंतु पोलिसांनी अतिशय मेहनत घेऊन प्रथम मयताचा शोध घेतला. मयताला शोधून काढल्यानंतर हा खून कोणी केला याबाबत गुप्त बातमीदार, त्याचप्रमाणे परिसरातील CCTV footage याचा तपास करून आरोपीला निष्पन्न केला. आरोपीला निष्पन्न केल्यानंतर आरोपीचं नाव कुष्णू हेमरम, हा राहणारा चिंचपाडा वसई या ठिकाणचा असून तो मूळ गाव त्याचं झारखंडचा आहे, रांचीचा. त्याचे वडील, आरोपीचे आणि मैताचे वडील यांचे 2 वर्षापूर्वी अज्ञात कारणावरून वाद झालेले होते. त्या कारणावरून आरोपीच्या वडिलाला मैताचा वडील गावाकडे पण धमकी देत होता की तुझ्या मुलाला मारून टाकू, तुला मारून टाकू. हे गोष्ट आरोपीच्या वडिलांनी आरोपीला सांगितलेली होती, विष्णू हेमरमला. त्या गोष्टीचा राग मनात धरून आरोपीने वालीव बाजारातून एक चॉपर खरेदी केलेला होता आणि त्या चॉपरच्या सहाय्याने काल त्यांनी आरोपीचा मैताचा खून केलेला होता. आमच्या टीमने सापळा रचून आरोपीला ताब्यात घेतलेला आहे आणि वालीव पोलिसांच्या ताब्यात दिलेला आहे. आताच त्याला ताब्यात घेतलेला आहे, त्यामुळे त्याच्याकडे अजून चौकशी करण्यात येईल. त्यांनी अजून काही गुन्हे केलेले आहेत का त्याबद्दल माहिती घेण्यात येईल.
यामध्ये त्याच्यासोबत कोण अजून आरोपी?
नाही, आता तरी या ठिकाणी असं निष्पन्न होतं की या एकट्यानेच खून केलेला आहे. अजून तपास केल्यानंतर काही निष्पन्न होईल, त्याच्याप्रमाणे माहिती देण्यात येईल.